माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज तुळस जागर तुळशीचे गाणे एकादस. या तु या या पंढरपुरात नामाला एकादस, या या पंढरपुरात नामाला एकादस, दारी लावावी तुळस आणि नामाला एकादस, दारी लावावी तुळस आणि नामाला एकादस. ह्या या पंढरपुरात आणि नामाला एकादस, ह्या या पंढरपुरात आणि नामाला एकादस, नामाला एकादस आणि दारी लावावी तुळस, नामाला एकादस आणि दारी लावावी तुळस. या तुळस बाईला कशाचे मायबाप, या तुळस बाईला कशाचे मायबाप, बरसला मेघराजा धरणी उगवले झोप, बरसला मेघराजा धरणी उगवले रोप. ह्या या पंढरपुरात आणि नामाला एकादस, ह्या या पंढरपुरात आणि नामाला एकादस, दारी लावावी तुळस आणि नामाला एकादस, नामाला एकादस आणि दारी लावावी तुळस. या तुळस बाईला कशाचे कानकेस, या तुळस बाईला कशाचे कानकेस, हिरवग पान रस रस मंजुळाचा घोस, हिरवग पान रस रस वर मंजुळाचा घोस. या या तुळस बाईला कशाचे मायबाप, ह्या या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस आणि दारी लावावी तुळस. या या तुळशीचा पाला वाऱ्याने सारा गेला, या या तुळशीचा पाला वाऱ्याने सारा गेला, सावळ्या विठ्ठलाने आवडीने गोळा तो केला, सावळ्या विठ्ठलाने आवडीने गोळा तो केला. या या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस आणि दारी लावावी तुळस, नामाला एकादस आणि दारी लावावी तुळस. हे तुळसबाई म्हणे वाऱ्याने लौकिती, हे तुळसबाई म्हणे वाऱ्याने लौकिती, तेच्या सावलीला शंकर पार्वती पिंड होती, तेच्या सावलीला शंकर पार्वतीची पिंड राहते. या या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस आणि दारी लावावी तुळस, नामाला एकादस आणि दारी लावावी तुळस. असा विठ्ठल म्हणतो चल जना गावत गवताला. असा विठ्ठल म्हणतो चल जन गावा गवताला. चंद्रभागेच्या वनाला लई पवन मातला. चंद्रभागेच्या वनाला लई पवन मातला. या या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस आणि दारी लावावी तुळस. चंद्रभागेच्या वनाला दवळ पातळ कुरणाचं. चंद्रभागेच्या वनाला दवळ पातळ कुरणाचं. माझ्या प्रतीचे जनाला तोंड उन्हाने सुकलं. माझ्या प्रतीच्या जनाचं तोंड उन्हाने सुकलं. ह्या या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस आणि दारी लावावी तुळस. पंढरपुरात कोण आहे पगडीवाला? पंढरपुरात कोण आहे पगडीवाला? विठ्ठलाचा सक्का साला, रुक्मिणीचा भाऊ आला. विठ्ठलाचा सक्का साला, रुक्मिणीचा भाऊ आला. ह्या या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस आणि दारी लावावी तुळस. भरली चंद्रभागा पाणी लागल पायरी. भर चंद्रभागा पाणी लागल पायरी. रुक्मिणी कशी म्हणे माझा पुंडलिक बुडाला. पुंड मा रुक्मिणी कशी म्हणे माझा पुंडलिक बुडाला. या या पंढरपुरात आणि नामाला एकादस, नामाला एकादस आणि दारी लावावी तुळस. नामाला एकादस आणि दारी लावावी तुळस. हे तुळसबाई म्हणे कशाला माझं जेन. हे तुळसबाई म्हणे कशाचं माझं जेन. मधी आवळा जामीन वर्षाला लगन लाग लागल लगेन. मधी आवळा जामीन वर्षाला लागत लगेन. मधी आवळा जामीन वर्षाला लागत लगन. ह्या या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस आणि दारी लावावी तुळस. नामाला एकादस आणि दारी लावावी तुळस. तुळशी माता.